Zee TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
आई प्रतिष्ठान डोंगरकडा संचालित डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन विद्यालय भाटेगाव शाळेने दरवर्षीप्रमाणे यशाची उज्ज्वल परंपरा कायम ठेवत मार्च 2024मध्ये झालेल्या SSC परीक्षेत घवघवीत यश संपादन केले आहे. यावर्षी एकूण 38 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली असून सर्व 38 विद्यार्थी प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाले आहेत. यामध्ये युवराज नारायण राठोड या विद्यार्थ्याने सर्वात जास्त 95.40% गुण मिळवत शाळेत सर्वप्रथम क्रमांक पटकावला आहे. तसेच पूर्वा सचिन कोशटवार हिने 94.60% गुण मिळवत द्वितीय क्रमांक, तर भूमिका गजानन कदम आणि प्रथमेश तानाजी शेडके या दोन्ही विद्यार्थ्यांनी प्रत्येकी 93% समान गुण घेत तृतीय क्रमांक पटकावला आहे. तसेच तुशांत बेला अप्पा नरडेले 92.20%, माधुश्री माधव कल्याणकर 91.60%, सानिका ज्ञानेश्वर पतंगे 91.20%, सारिका व्यंकटेश कदम 90.20%, राधिका अमोल शिखरे 90%, अभिषेक सोमनाथ सोमनगिरे 89.80% यांनी उत्कृष्ट यश मिळविले. सर्व विद्यार्थ्यांचे शाळेचे संस्थाध्यक्ष माननीय श्री प्रेमकिशोर बळीराम गावंडे सर, शाळेचे प्राचार्य श्री शेख शफी सर, शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आणि शाळेच्या परिसरातील गावकऱ्यांनी आणि विद्यार्थ्यांच्या पालकांनी विद्यार्थ्यांच्या यशाबद्दल कौतुक व अभिनंदन केले आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. प्रतिनिधी नागेश पांचाळ, डोंगरकडा.
Subscribe now and press the